Andheri Malvani जत्रोत्सवात घडली मोठी दुर्घटना,दोन लहान मुलं गंभीर जखमी झाल्याचे वृत्त. अंधेरी पश्चिम महात्मा ज्योतिबा फुले मैदान डी एन नगर येथे दरवर्षी अंधेरी मालवणी जत्रोत्सवाचे आयोजन केले जाते. यात हजारो संख्येने गर्दी दिसून येते. आयोजकांच्या माध्यमातून भव्य दिव्य आयोजन करण्यात येते. गेल्या वर्षी या ठिकाणी जत्रेत पाळण्याला परवानगी नाकारण्यात आली होती. यावर्षी मनपा अधिकाऱ्यांनी परवानगी दिली की नाही हे स्पष्ट नसून जत्रेत पाळण्याचा मोठा अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. यात एक चौदा वर्षीय मुलगा तसेच एक तेरा वर्षीय मुलगी गंभीर जखमी अवस्थेत असून त्यांना आयोजकांनी तात्काळ कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून त्या दोन्ही मुलांचा खर्च हे आयोजक करीत असल्याची माहिती परिवाराने दिली आहे. तसेच त्यांनी त्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच पाळणा चालकाच्या बेजबाबदारपणामुळे सदर घटना घडल्याची चर्चा होत आहे. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Follow करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.